नमस्कार मंडळी, मी Pramila Telang, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण छान अशी दही कढी करणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि मी कशा पद्धतीमध्ये कढी बनवते तेही आपण पाहूयात. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे कढी करण्याची आणि कमी साहित्यामध्ये. चला तर मग कढी करण्यासाठी बघा इथे मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. दही घेतलेलं आहे एक मोठी वाटी, एक चमचा साखर, एक चमचा मीठ, दोन चिमूट असा हिंग, जिरं, मोहरी, थोडी हळद लागेल आपल्याला त्यासाठी, पाच हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर घेतला आहे, देठ पण घेतलेले आहेत त्याचे, आणि ते सात आठ लसणाच्या पाकळ्या, आणि हे बघा एक इंच असा आल्याचा तुकडा, दोन चमचे बेसन घेतलेला आहे. सर्वात पहिले आपण इथे चटणी वाटून घ्यायची आहे आपल्याला. हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण आणि कोथिंबीर. जास्त बारीक करायचं नाही आहे, आबडधोबड असं आपल्याला मिक्सरमधून हे बारीक करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीमध्ये आपल्याला चटणी वाटून घेतलेली आहे आपण. हे बघा छान अशी इथे चटणी वाटून झालेली आहे आबडधोबड. आता तुम्ही तिखट किती खाता त्या अंदाजाने तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे जवळजवळ हे पाव किलो दही आहे, त्यामध्ये दोन चमचे आपल्याला इथे बेसन घालायचं आहे आणि ते बेसन असं चांगलं ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनाबरोबर आपण इथे साखर पण ह्यामध्येच घालून घेणार आहोत. एक चमचा साखर घेतलेली आहे. तुम्ही नक्की ही पद्धत वापरून कढी बनवा. थोडी चटणी मिक्स करून घ्यायची आहे. चटणी पण आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. या पद्धतीमध्ये चांगलं फेटून घ्यायचं. तुम्ही ते रवीचा पण वापर करू शकता. हे बघा असं करायचं आणि सर्व एकजीव करून घ्यायचं. आपल्याला जसं पाणी लागेल ना तसं यामध्ये टाकायचं. आता हे बघा इथे झाकणाला कसं मसाला लागलेला आहे ना, म्हणजे ही चटणी थोडंसं असं हे करून मी यामध्ये पाणी घालते. छान अशी कढई तापलेली आहे. आता आपण यामध्ये एक चमचा असं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं आहे. इथे मोहरी आपण फोडणीला घालतोय. थोडं जिरं, कारण वाटणात आपण जिरं नाही वाटलेलं आहे. आणि आपण हिंगाची फोडणी देतोय छान अशी. त्यामध्ये कढीपत्ता, कढीपत्त्याची पानं बारीक अशी मी करून घेतलेली आहेत. आणि आपल्याला अर्धी वाटलेली चटणी पण यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, हे बघा छान अशी तेलामध्ये ना अशी मस्त खमंग अशी फोडणी बसली पाहिजे. आता आपण यामध्ये फेटून घेतलेलं दही घालायचं आहे. हे बघा गॅस कमी केलेला आहे, हा गॅस कमीच ठेवायचा.
छान असं ढवळून घ्यायचं, तळाला लागलं नाही पाहिजे. आता आपण यामध्ये बघा, या भांड्यात दही घेतलं होतं ना, त्याच भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि ते यामध्ये टाकलेलं आहे. हे बघा, अजून आपण यामध्ये एक ग्लास पाणी घालणार आहोत. तुम्हाला जर थोडीशी किंचितशी हळद, तेलामध्ये फोडणीला आपण ज्या वेळेला हळद टाकतो ना त्यावेळेला कशी जळण्याची शक्यता असते ना, त्यामुळे कसं वरून थोडी हळद घातलेली आहे. त्या भांड्यामध्ये चटणी वाटली होती, त्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलंय एक ग्लास आणि ते पाणी मी आता यामध्ये सोडते. ती सारखी अशी हलवत राहायची, म्हणजे कसं तिला ज्या वेळेला उकळी येते ना तर मग ती अशी उतू जाऊ नये आणि ती फुटू पण नये, त्यासाठी सारखं असं ढवळत राहायचं. म्हणजे कढी तुम्हाला पातळ आवडत असेल तर तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण वाढवा. यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूया. इथे एक चमचा असं मीठ घेतलेलं आहे आणि थोडी वरून कोथिंबीर. वाटणात तर आपण कोथिंबीर घेतलेली आहे, तरी पण वरून पण थोडी कोथिंबीर इथे टाकते. नवीन कोण व्हिडिओ बघत असतील ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही नक्की या पद्धतीमध्ये कढी करून बघा, खूप छान लागते. यामध्ये साखर घातलेली आहे, तर तुम्ही गूळ पण घालू शकता तुम्हाला जर गूळ आवडत असेल तर. आपण साखर घातलेली आहे आणि दही साधारण कढी करताना ना दही आंबटच घ्यायचं, म्हणजे कसं आंबट आणि गोड असं चव तर अप्रतिम लागते. आता बघा ना, हे करतानाच बघून असं <laughs> तोंडाला पाणी सुटलंय, खाऊशी वाटते. ही बघा, पाहू शकता तुम्ही, कढीला छान अशी उकळी आलेली आहे. हे कढी छान उकळते आपली, छान उकळी आलेली आहे कढीला. असं ना मध्ये मध्ये ना हलवत राहायचं, म्हणजे ती उतू जात नाही. आणि चमचा असा ठेवायचा म्हणजे ती वर अशी उतू जात नाही कढी आपली, नाहीतर मग कढी कशी अशी वर येऊन उतू गेली. हे बघा, असा क-, चमचा काढला ना तर बघा ती हळूहळू कशी वरती येते. हे बघा, अशी छान आपण फोडणी दिलेली असते ना, जर अशी वर आली ना कढी तर मग हे सगळं फोडणी दिलेलं सगळं हे स्वादचं खाली येतं. कढी व्हायला वेळ लागत नाही, जास्तीत जास्त सात ते दहा मिनिटांमध्ये कढी आपली छान होऊन जाते. हे इथे ना आपली कढी तयार झालेली आहे. हे बघा छान. आता गॅस बंद करते मी. कढी तयार झालेली आहे. आपण एका बाउलमध्ये आता काढून घेऊया. आता तुम्हाला जर पातळ आवडत असेल तर तुम्ही पातळ ठेवा, घट्ट हवी असेल तर तुम्ही घट्ट ठेवा. म्हणजे जशी दिसायला कढी छान दिसते ना तशी ती चवीला पण एकदम चविष्ट आहे. तुम्ही नक्की ही पद्धत वापरा. कढी तुम्ही भाताबरोबर ती खाऊ शकता, भातावर तर एकदम छान लागते. आणि बाजरीची भाकरी असते ना, बाजरीची भाकरीचा काला करायचा, मस्त कढी घ्यायची, बाजरीची गरम गरम भाकरी घ्यायची, ती चुरायची, त्यावरती कढी टाकून खा एकदा बघा तुम्ही. म्हणजे कढी भाकरीबरोबर तुम्ही खा काला करून बघा किती चव छान लागते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.